Maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. जी आर अठ्ठावीस जूनला आलेला आहे. या अनुषंगाने शहादा उपविभागामध्ये ज्या आपल्या महिला भगिनी आहेत त्या मोठ्या स्वरूपात सेतू सुविधा केंद्र, तहसील कार्यालय, नगरपालिका आणि ग्रामपंचायत येथे गर्दी करत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांना जन्माचा वयाचा पुरावा जो आहे तो लागतो आहे आणि उत्पन्नाच्या दाखल्यासंबंधी त्याची धाव त्यांची धावपळ चालू आहे. शासनाची या योजनेची पूर्वीची मुदत जी होती ती पंधरा जुलै होती, परंतु नागरिकांनी आता लक्षात घ्यायला पाहिजे की याची मुदत शासनाने वाढवलेली आहे. एक ऑगस्टपर्यंत अर्ज केला तरी चालणार आहे आणि ऑगस्टला जरी अर्ज आला एक ऑगस्टला तरी लाभ जो आहे तो एक जुलैपर्यंत एक जुलैपासून देण्यात येणार आहे. दुसरी महत्त्वाची बाब अशी की डोमिसाईलची आता गरज नाही. आता रेशन कार्ड पंधरा वर्षापूर्वीचं किंवा इलेक्शनचं जे फोटो आयडेंटिटी कार्ड होतं ते वापरलं तरी त्यांना तो लाभ भेटणार आहे आणि वयाचा पुरावा म्हणून निवडणुकीचं ओळखपत्र देखील ग्राह्य धरणार आहे. आणि याच्यामुळे नागरिकांनी जास्त पॅनिक न होता शांततेत सहकार्य करायचं आहे. त्यांना जे काही कागदपत्रांची मदत लागेल ते तहसील कार्यालय, नगरपालिका आणि ग्रामपंचायत स्तरावरून होणार आहे. आम्ही शिक्षकांची बैठक घेतली, गटशिक्षण अधिकाऱ्यांनाही या संबंधित मार्गदर्शन केलं आहे की शाळा सोडून शाळेच्या पूर्वीचे दोन तास शाळा सुरू होण्याच्या आणि शाळा संपल्यानंतरचे दोन तास या काळामध्ये जे लोक दाखले मागतील त्यांना दाखले देऊन द्यायचे आहेत. तसेच तहसील कार्यालय शहादा येथे आम्ही जास्तीत जास्त कॉम्प्युटर लावून दररोज आमचा जो दाखल्याचा फ्लो होता ॲडमिशनच्या काळात हा दीडशे दाखले आम्हाला डोमिसाईल यायचे. आता या लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून साडेसातशे ते आठशे दाखले यायला लागलेले आहेत, परंतु आम्ही कॉम्प्युटरची संख्या वाढवून डे टू डे डिस्पोजल कसं होईल ते बघतो आहे. तरीही नागरिकांना आव्हान आहे की डोमिसाईलची गरज नाही असं शासनाने केलेला डिक्लेअर केलं, त्याची नोंद घ्यायची आहे. आमच्याकडे आले तर आम्ही दाखले देणार. या कामी माननीय जिल्हाधिकारी जे आहेत आपले अप्पर जिल्हाधिकारी गोगटे सर, त्यांनी देखील सूचना दिलेल्या आहेत की सेतू सुविधा केंद्रातून नागरिकांची पिळवणूक होणार नाही ते पाहायचं आहे. आम्ही दोन्ही तहसील जे आहेत म्हणजे शहादा आणि अक्राणी येथे सेतू से सुविधा केंद्रांची तपासणी करून केवळ अधिकृत जो रेट आहे त्या रेटवर सर्टिफिकेट कसे मिळतील ते पाहत आहोत. पुन्हा एकदा नागरिकांना आव्हान आहे की गर्दी करू नका, शांततेत आपल्याला दाखले मिळतील आणि आपल्याला योजनेची पात्रता संबंधित निकष असतील तर आपल्याला योजना देखील लागू होणार आहे. धन्यवाद.